आपण बघतोय लोहगावमध्ये सर्व जे अधिकृत उमेदवार आहेत ते सर्व एकत्रित आहेत, सर्व भाजपचे अधिकृत उमेदवार एकत्र येत आहेत आणि आज हा प्रचाराचा शुभारंभ होतोय. प्रीतम दादा खांदवे असतील, डॉक्टर श्रेयस ताई, या सर्वजण एकत्रित आहेत, ऐश्वर्याताई देखील आहेत, हे सर्वजण एकत्रित आहेत. जर आपण बघितलं तर हा प्रचाराचा शुभारंभ आता सुरू होतोय आणि या प्रचार रॅलीला सध्या सुरुवात होताना दिसते. आता आपल्या सोबत प्रीतम दादा आहे, आपण त्यांच्याकडून जाणू- दादा
एकदम जास्त आनंद झालेला आहे की प्रभाग नंबर एक आणि प्रभाग नंबर तीन हे दोन्ही एकत्र उमेदवार जे bjpचे आहे एकत्र तुकाराम महाराज मंदिरात दर्शन करायला आले आणि ते नारळ फोडायच्या प्रचाराच्या त्यानिमित्त सर्वजण लोक जमलेले आणि इतकी जास्त गर्दी आम्ही आमच्या आयुष्यात पहिली टाइम बघितले. उत्स्फूर्त असं जी मदत लोक आज या ठिकाणी जमले आहेत आणि मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
सांगाल, आपण एक एज्युकेटेड व्यक्ती आहात आणि आज हा प्रचाराचा शुभारंभ होतोय, सर्वजण एकत्रित आहात, काय सांगाल?
अ, आज आम्ही इथे आमच्या प्रभाग क्रमांक तीनच्या अ, श- प्रचाराच्या शुभारंभासाठी जमलो आहे आणि एवढा लोक बघून सगळे लोहगावकर आम्हाला सपोर्ट करायला आले हे बघून मला खूपच आनंद झालेला आहे. महिला अ, सर्व आम्हाला सपोर्ट करत आहेत. प्रीतम दादांना सगळे अ, माहितीच आहेत, पण अ, आता मला सुद्धा अ, त्यांच्याकडून सपोर्ट मिळत आहे की तुम्ही अ, आम्हाला मतदान करा. आणि अ, प्रीतम दादा आता दहा ते अ, तीस चाळीस टक्के काम करत होते. जर आम्हाला निवडून दिलं तर आम्ही पूर्ण शंभर टक्के काम करू. मी सुद्धा त्यांना साथ देणार आहे. तर मी हेच सांगेन की आम्हाला मत द्या. आम्हाला लोकसेवाच आहे, तर खूप मला काही वेगळं वाटत नाही, कारण माझ्या माहेरी पण कुटुंबातून पण हे चालूच आहे जनसेवा. मग आता मला ऑफिशियली मी ह्याच्यामध्ये उतरते. त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे मला आणि आम्ही सगळे मिळून लोहगावचा नक्कीच विकास करू, आमच्या प्रभागाचा विकास करू, अ, विमाननगर, वाघोली. त्यामुळे अ, आम्हाला नक्की चौघांना वोट करा.
सर्वांसाठी म्हणजे दोन्ही प्रभाग एक आणि तीन आनंदाचा दिवस. आज आम्ही संत तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये आज अ, ना- ना- प्रचाराचा नारळ फोडतोय. एक आणि तीन आठी अ, नगर उमेदवार शंभर टक्के नगरसेवक होतील. दोन्हीकडे असं सुंदर असं वातावरण आहे.
शुभारंभ होतोय, काय सांगाल?
आज अ, खरं तर खूप आनंद होत आहे. या महिलांमधूनच मला नेतृत्व मिळालं आहे आणि निवडणूक अ, लढवण्याची संधी मिळाली आहे. आज या प्रचाराला माझ्या सखी मंचाच्या जवळपास पाचशेहून जास्ती महिला इथे उत्स्फूर्तपणे मला प्रोत्साहन द्यायला आल्या आहेत. अ, मी सगळ्यांचं, माझे नातेवाईक, अ, घरातले सगळे मंडळी, मित्र परिवार, माझ्यासोबत जुडल्या गेलेल्या सगळ्या महिला आणि सर्व लोहगावकर जे इथे आज आलेले आहेत त्या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद अ, म्हणते त्यांना. आणि येणाऱ्या निवडणुकीत मला आजच सगळ्यांनी सहकार्य करावं, मला आशीर्वाद द्यावा.
तुम्ही आजची गर्दी पाहिली असेल, याच्यावरून अंदाज घ्या, पुण्यातील सर्वात मोठ्या विजयापैकी एक असेल. या ठिकाणी रामभाऊजींनी, ऐश्वर्याताईंनी, श्रेयसताईंनी, बॉबी दादांनी सर्वांनी सांगितलंय, भारतीय जनता पार्टीने जो आमच्यावरती विश्वास ठेवलाय तो आम्ही नक्की सार्थ करू. आणि या ठिकाणी ज्या काही मायबाप जनतेमुळे आम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे त्यांच्या विश्वासाला आयुष्यात कधीही तडा जाणार नाही. आणि हा संपूर्ण प्रभाग क्रमांक तीन हा पुण्यातील एक्केचाळीस प्रभागांपैकी अधिक सुंदर, अधिक विकासात्मक आणि अधिक लोकांनी सर्वांनी नावं घेईल अशा स्वरूपाचा असेल, असं या ठिकाणी महाराजांच्या मंदिरात सांगू इच्छितो.
प्रभाग क्रमांक दोन एक आणि तीन या दो, दोन्ही प्रभागातले आठही उमेदवार निश्चितपणे बहुमताने निवडून येतील असं अशी आम्हाला खात्री आहे आणि आम्हाला जनतेमधूनही उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे, त्यामुळे आम्ही नक्की बहुमताने निवडून येऊ आणि प्रभागाचा विकास करू.
भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्हा सर्व उमेदवारावर विश्वास दाखवला आणि आज आपण पाहतो या प्रभाग तीन आणि प्रभाग एक मधील जनतेचा उत्कृष्ट अशी साथ आम्हा सर्व उमेदवारांना मिळत आहे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, त्याचप्रमाणे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि या पुणे शहराचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ, अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, या सर्वांनी मी असल, आमचे सर्व श्रेयाताई असल, त्याचप्रमाणे ऐश्वर्याताई असल आणि सातव असल, बॉबीदादा असतील, या आमच्या राहुल भंडारे यांच्या मिसेस असतील किंवा संतोष लाला खांदे यांच्या मिसेस असतील, या सर्वांवर विश्वास ठेवला याची सार्थ आम्हाला अभिमान आहे. कारण या देशामध्ये हिंदुत्व आणि त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेचे काम करण्याची संधी या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्हा सर्वांना मिळणार आहे. आपण पाहतो देशामध्ये ज्या पद्धतीने विकास झाला, राज्यामध्ये देवेंद्रच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने विकास चालला, त्याच पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या पुणे शहराचे खासदार मुरली अण्णा मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून या शहराचा भाजपच्या माध्यमातून विकास होईल याची सर्व या शहराच्या जनतेला खात्री आहे. म्हणून ही मतदार जनता भरभरून आमच्या पाठीशी उभी आहे.